महाराष्ट्रात सध्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राजकीय वातावरण तापले असतानाच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजात तीव्र संताप निर्माण झाला असून सोमवार दिनांक सात जुलै रोजी कोपरगाव तालुका ख्रिस्ती समाजाच्या वतीने शांततेत मूक मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. कोपरगाव शहरातील विविध ख्रिस्ती संघटना, नागरिक, युवक युवती आणि समाजबांधव मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. हातात फलक आणि निषेधाचे बॅनर घेऊन हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. कोणताही गोंधळ न करता अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत हा मूक मोर्चा पार पडला. आमदार पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मियांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा आरोप करत त्वरित गुन्हा दाखल करावा, आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज सर्व ख्रिस्ती समाज येथे एकत्र झालेला आहे निषेध करण्यासाठी किंवा कारण आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि संविधानाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपण कलम पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीला कोणताही धर्म स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे, कोणत्याही धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याचप्रमाणे कुठल्याही धर्माचा प्रसार करण्याचं देखील स्वातंत्र्य आहे. फक्त आपण धर्मांतर जबरदस्तीने करू शकत नाही, परंतु आपण त्याचा प्रसार करू शकतो. परंतु आता कुठलीही तशी काही गोष्ट घडलेली नसताना देखील गोपीचंद पडळकर आमदारांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय घातक आहे समाजासाठी, कारण त्याच्यामधून हिंसक प्रवृत्ती तयार होण्याची शक्यता आहे. एखादी चूक झालेली असेल तर त्या मुळाशी जाणं महत्त्वाचं आहे की कोणत्या व्यक्तीने त्यांना जबरदस्तीने तसं काही करायला लावलं का, परंतु त्या बदल्यात सर्वांना एकत्रितपणे आणून संपूर्ण ख्रिस्ती समाजाला दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे सर्व धर्मगुरूंना असेल, पास्टर्स असेल, पाळक असेल, त्यांना देखील बोलणं हे चुकीचं आहे किंवा डायरेक्ट त्यांच्या जीवाची पर्वा न करता त्यांना सैराट सारखं अकरा लाखाचं बक्षीस देणं वगैरे यामुळं घातक प्रवृत्ती तयार होऊ शकते समाजामध्ये आणि त्यामुळे या निषेध आम्ही सर्व ख्रिस्ती समाज अशा वक्तव्याचा निषेध करत आहोत. यापुढे काळजी घ्यावी की नेहमीच आपण एकत्र येऊन सर्वांनी काम करण्याची गरज आहे, ना की हिंसा करून लोकांना दूर करण्याचं.
धार्मिक स्वातंत्र्य जर सांगतो, मी सांगतो, माझे आई वडील ख्रिश्चन आहे, माझी आई पण इथं आलेली, माझी बहीण पण इथं आलेली, हा माझी आई ख्रिश्चन आहे. माझ्या घरात दोन धर्म आहे, ते बाबासाहेबांनी दिलेले. मी बौद्ध धर्माचं अनुकरण करतो, माझी बायको करते, माझे मुलगा करता, आणि माझ्या घरात दोन धर्म आहे, ते का बरं आहे? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे. म्हणून मी शासनाला विनंती करतो, गोपीचंद पडळकर सारख्याला गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जर कारवाई होत नसेल तर ख्रिश्चन बांधवांना विनंती करतो, आपल्यासाठी न्यायालय, न्यायालयात जा, गोपीचंद पडळकरावर गुन्हा दाखल करा. तुम्ही परभणीची घटना पाहिली असेल, सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यात पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही, देवेंद्र फडणवीसनी गुन्हा दाखल केला नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर औरंगाबाद हाय- हायकोर्टात गेले, संभाजीनगर हायकोर्टात गेले आणि पोलिसावर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार शासन जरी आपल्या बाजूने नसेल तर न्यायालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, ही घटना खूप चांगली आहे, ही चालवणारं चांगले नसेल तर ही घटना मी फेकून देईल. तसे अशी व्यक्ती इथं बसलेला आहे, ते विसरताय हा देश बहुसंख्य हिंदूचा आहे, आम्हाला हे कदापि मान्य नाही. हा देश कधी ख्रिश्चनांचा होणार नाही किंवा कधी मुस्लिमांचा होणार नाही, की कधी बौद्धांचा होणार नाही. हा बहुसंख्य हिंदूचा देश आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मातीतला बौद्ध धर्म स्वीकारला होता, कारण या देशाचा इतिहास बदलायचा नव्हता बाबासाहेबांना. गोपीचंद पडळकर सारख्या प्रवृत्तीला त्याच्यावर असेल, ख्रिश्चन बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो का तुम्हाला बाबासाहेबांच्या मार्गाने जायचा जावं लागेल आणि घरावर जा आणि निळा झेंडा लावा. कोण मनुवादी तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहतो ते आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तुमची जबाबदारी घेऊ, एवढे बोलतो आणि माझे भाषण.